दिंडोरी प्रणित सेवा मार्गाचे प्रमुख गुरुकुल पीठाचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आशीर्वादाने पाटील नगर श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास व बालसंस्कार केंद्रात अखंड नामजप यज्ञ प्रहरी सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. सप्ताह कालावधीमध्ये श्री गणेश याग, श्री स्वामी याग, श्री चंडी याग, श्री गीताई याग, श्री रुद्र याग, श्री मल्हारी याग आदी याग संपन्न झाले असून दररोज भूपाळी आरती, नैवेद्य आरतीसह विविध धार्मिक कार्यक्रम या सप्ताहात कालावधीत राबविण्यात येतात. एकूण चारशे तीस सेवेकरी बंधू भगिनींनी सामुदायिकरित्या श्री गुरुचरित्र पारायण ग्रंथाचं पारायण वाचन केलं. त्याचबरोबर श्री दुर्गा सप्तशती, श्री स्वामी चरित्र, श्री मल्हारी सप्तशती, श्री नवनाथ ग्रंथ, श्रीपाद श्री वल्लभ आदी ग्रंथांचं वाचन झालं. ग्राम अभियानाअंतर्गत अठरा विभागांचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आलेले असून विवाह संस्कार विभाग अंतर्गत मोफत वधूवर नाव नोंदणी तसेच आरोग्यदूत जनकल्याण श्री स्वामी समर्थ मासिक सेवा अंक यावर उपस्थित सेवेकरी बंधू भगिनींना मार्गदर्शन करण्यात आलंय. सालाबादप्रमाणे याही वर्षी दत्त जयंती निमित्त परिसरातून पालखी सोहळा होऊन सोळा तारखेला महाप्रसादाचं वाटप होणार आहे. तरी प्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय. श्री विलास वाघ, श्री खैरनार काका, श्री घोडके काका, अमोल वाघ, सचिन आहेरे, अथर्व राणे, शुभम सोनजे, रितेश मोरे, सौरभ अमृतकर, उमेश बच्छा, ऋषिकेश पाटील, मेघा सरोदे, सौरेखा रहाणे, अरुणा देवरे, मनीषा टोपे, प्रेरणा अमृतकर, कुमारी पल्लवी तांबे, कुमकुम मोरे, दीपाली कदम आदी महिला पुरुष सेवेकरी बंधू भगिनी व सर्व स्वयंसेवक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी विजय बागुल, नाशिक.
स्वामी समर्थ केंद्र पाटील नगर इथं पारायण सप्ताह चालू आहे, तर आपले जे सेवेकरी आहे ते आपले दोन मिनिटं बोलतील, ते त्यांची माहिती देतील आपल्याला.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुप्रणीत मार्ग आमचा अखिल भारतीय श्री सेवा मार्गाच्या वतीने प्रत्येक स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये सालाबादाप्रमाणे दत्त जयंती हा उत्सव अतिशय उत्साहात साजरा क- होतो. आपण सर्वजण बघतच आहात, इथे बहुसंख्य सेवेकरी म्हणजे साधारण चारशे बारा सेवेकरी या ठिकाणी गुरुचरित्र वाचायला बसलेले आहेत. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदेशाने या सगळ्या गोष्टी होत असतात आणि या या केंद्रामध्ये अनेक उत्सव साजरे होत असताना या दत्त जयंतीच्या उत्सवामध्ये अनेक याग सुद्धा होतात. सात दिवस हा आमचा अतिशय आनंदोत्सव हा साजरा करत असतात आमचे सर्व सेवेकरी. या पद्धतीने ग- पारायण वाचल्यानंतर दिवसभरामध्ये अं, गणेश याग असेल, मनोबोध याग असेल, ज- चंडी याग, स्वामी याग आणि आज आमचा मल्हारी आणि रुद्र याग आजच्या ठिकाणी होणार आहे.
अ, सर, आज आज गुरुदत्त जयंती साजरी होणार आहे का आज? ब- बऱ्याच आपल्या नाशिक याच्यामध्ये बऱ्याच गुरुदत्त साजरी होते, मग आपल्या त्या स्वामी समर्थ केंद्रात असं मी म्हणतोय तर उद्या साजरी होणार आहे असं मी
कसं आहे, अं, आम्ही आमच्या पंचांगानुसार जर बघितलं तर आजची पौर्णिमा जी आहे हे दुपारपासून लागते.
आणि दत्त जयंती हा उत्सव हा पौर्णिमेचा असतो. दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आमचा जन्मोत्सव आम्ही उद्या साजरा करणार आहोत. खरी पौर्णिमा उद्या आहे आणि दत्त जयंती सुद्धा उद्याच आहे, तो आम्ही उद्या अ, साजरा करू. दुपारी ठीक बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आमची महाआरती होईल. महाआरती नंतर आमचा म्हणजे तो चौथा अध्याय जो आहे तो चौथा अध्याय वाचून अ, तो आम्ही गुरु दत्त जयंती आम्ही उद्या साजरी करणार आहोत.
होतं आपलं.
श्री स्वामी समर्थ. दत्त जयंतीनिमित्त जे काही अखंड नामजपयज्ञ सप्ताह चालू आहे त्यानिमित्त असंख्य सेवेकरी असे हे पारायणासाठी बसले. तर पारायण हे एक सामुदायिकरित्या म्हणजे सकाळी आपण सव्वा आठ वाजता चालू करतो, साधारण ते साडेनऊ ते दहाच्या दरम्यान संपत असतं.
अ, रोखठोक पोलीस टाइम न्यूजसह अ, शुभम अमृतकर, अ, विजय बागुलसह अ, पाटील नगर.
ऐसे रस वाचन सगळे करुणी केले असे.
श्री स्वामी समर्थ पारायण सप्ताह चालू आहे, जसं तर आपण बघू शकतो.
ऐसे रस पाठ्याचा स्वामी योगिता भूत दयाचा कथन योगेचे त्याचे पुण्य काय घडे काय लाभे रोकडे ऐसे रणीचे सकळी भेटावे माझे स्वामी.
तर हे पारायण चालू आहे.
ऐसे विनीत द्विजरो संतुष्ट झाले श्रीगुरु सांगता देवी सर्व सिद्ध म्हणे नामधारका. इति श्री गुरुचे मध्ये ब्रह्मकथा तालुका निरस श्री भक्तीने सिद्ध नामधारक संवादी अष्टापत्र आख्यान सायंदेव वरलाभ नाम द्विजन त्वरंते शुद्ध श्री गुरु दत्तात्रय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
भार्या हीनत्व झाले, समस्त कर्म राहिले, पुरुष मनसंधान पायी म्हणजे केले, म्हणून नारी अनेक केली. तिचे नाम असे कर्कशा, दुशीला आचरणी परीक्षा, नित्य कले करी बहुसा, कन्या पती सवे देखा.
अखिल भारतीय स्वामी समर्थ सेवा केंद्रातर्फे आपल्या इथं पाटीलनगर केंद्रात अ, एकूण पारायणाला बसलेले लोक चारशे तीस आहे.
सुशीला कन्या पोरवारी, सुमंत चित्ते वेळोवेळी, ऐसे एकदा वर मिळेल जवळी, कन्या दान करी म्हणून ऐसे चित्ते आल्या कौंडिन्याची विचारिता कन्याचे सुमंत अंगीकार केला.
तसंच आपला जो आपलं श्री दत्त जयंतीचं आपण बरेच बघतोय, आपण त्यांनी अ, स्वामी समर्थ सेवा केंद्रातर्फे दत्त गुरु जयंतीचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
कन्यादान गृहस्थांची देवता झाला कौंडिन्याची, मिळून होते दोन मासी, अशा गाणी पावन कन्या माझी पाहिले वैर आपत्ती करता हाच विचार कौंडिन्यपुत्र सुमंता सत्वर गौ अस्त्र कटाया सुमंत मुने कौंडिन्याची आणि करावे बारा दिवशी सर्व सिद्धार्थ दिवशी ते प्रस्थान तुम्ही करावे.
तरी सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. तसंच पारायणचं लाईव्ह चालू आहे आपलं.
सुमंतची विनंती ऐकून आणि राहिले बारा दिन मुहूर्त प्रस्थान करून हेरे दिवशी निघाले. सुमंत म्हणे कर्कशेशी कन्या जावे पती सरशी भोजन जावे नामाताची व्री गोदुमान दे म्हणे. पती सांगताची काय झाले?
अ, अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री त्र्यंबकेश्वर अ, नाशिक महाराष्ट्र पाटील नगरच्या आपण आता केंद्रात आहोत. तर अ, बघू शकतो आपण हे, अ, केंद्रात अ, हे चालू आहे. आता दत्त गुरु जयंतीचा बी उत्साह जोरात चालू आहे. तर अ, अशा प्रकारे आपण अ, तिकडं बाहेर आहे ना, अ, गुरु अ, पारायण चालू आहे. अ, तर बरेच अ, म्हणजे सेवेकरी चारशे तीस सेवेकरी आहे. तर अ, त्यांनी ते पारायणला सुरुवात केली. आता परत गुरु गुरुदत्त जयंतीचा बी कार्यक्रम उत्साहात साजरा होणार आहे. तरी पण अ, सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा. रोखठोक पोलीस टाइम न्यूज विजय बागुलसह कॅमेरामॅन सौरभ अमृतकर, नाशिक.